आमचं कुटुंबीय आम्ही कसं पाहतो यापेक्षा प्रशासन कसं पाहतंय याकडे, की स्वतःकडं ते बघत असतील की अठ्ठ्याण्णव दिवसापासून हा कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे, तो किती सराईत आहे, तो कुठं लपलेला आहे, त्याचं पकडणं किती महत्त्वाचं आहे, यावर पोलीस प्रशासन माझ्यापेक्षा जास्त, कुटुंबापेक्षा कुटुंबापेक्षा जास्त आणि गावापेक्षा जास्त ते त्याचा विचार करत असतील. आम्ही फक्त एकच म्हणतोय, त्याला लवकरात लवकर पकडा, जेरबंद करा आणि पुढील जे काही इन्व्हेस्टिगेशन राहिलेले आहेत ते करा आणि सगळ्यांना फाशी द्या, हे आमचं एक मत आहे.
एकंदरीत.
आता एकंदरीत जर सगळा तपास संपलेला असता, चार्जशीट सगळे हातात आले असते, तर आपण याविषयी बोलू शकलो असतो. आत्तापर्यंत ज्या काही परिस्थिती आहेत आता सध्याच्या, त्या संपूर्ण चार्जशीट अजून हातात आलेलं नाही आणि ज्यावेळेस येईल आपल्याकडे सगळं आणि ज्यावेळेस आपण पुढचा तपास सुरू करूत आणि राहिलेली न्यायालयीन समितीचं काम आहे, C I D S I टीचं काम आहे, त्यावर आपण पुढं प्रतिक्रिया व्यक्त होऊ.
आणि या भेटीदरम्यान एक संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे, कृष्णांचेच आहे.
नाही, खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याकडं खूप जास्त पुरावे असणार आहेत, कारण तो जर पोलिसांच्या ताब्यात यायला एवढा एवढी दिरंगाई करतो, एवढा पळतोय तो, तर नक्कीच हा त्याच्याकडे शंभर टक्के याही पुढचे खूप चांगले पुरावे ठोस त्याच्याकडे असणार आहेत आणि त्याचे इन्व्हेस्टिगेशन देखील व्हायला पाहिजे.